ए बाई, तुझ्या घरच्यांच्या मनात पहिल्यापासून तेच होतं काय? हा, ते तिकडं हाय कर. तुझ्या घरच्यांच्या मनात तेच होतं काय, म्हणजे तलाकच करायचं पहिल्यापासून? तिकडं बघ, तिकडं बघ, हाय कर, हाय कर. तलाक कराय व्हावा हे पहिल्यापासूनच मनात ठरवलेलं होतं काय? लगेचच गोष्टी अशा कसं काय आल्या बरं? लगेचच मला फोन असा कसं काय आला की कर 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 तलाक द्यायला कुठं यायचंय? तालुक्यावरती यायचंय का जिल्ह्यावरती यायचंय? हा, म्हणजे ह्या गोष्टी तुम्ही पहिल्यापासूनच ठरवलेल्या होत्या काय, की तलाक आणि कुठं यायचंय? बोलवतो की कुठं बोलवायचंय, योग्य ठिकाणी बोलवालच की. दमच निघा ना आपण. कधी मोकळं करावं तुमच्या पुरीला असं वाटायलंय काय? मोकळं तर कधी व्हावं असं आम्हाला पण वाटायलंय आता. तिकडं बघ, हाय कर, हाय कर, आत्याला दाखव, मामा बघ म्हणावं माझ्याकडं खेळणी खेळणी. लगेचच हे माणसं असे कसं काय एवढे दलिंदर असतील? लगेचच मला समोरून म्हणतात कर कर दुसरं लग्न कर आणि सोडचिठ्ठी द्यायला तालुक्यावर यायचंय का जिल्ह्यावर यायचंय? तुम्हाला ॲड्रेस सांगतोच की प्रॉपर असं आणखीन योग्य ठिकाणी त्या ठिकाणी या. आकली आहे ते का तुम्हाला मूर्खानो? तुमच्या पोरीचे तीन तीन लेकरं सोडून तलाक कराय निघालाव काय तुम्ही? लईच इंटरेस्ट घेतलाय तुम्ही. ए तिकडं हाय कर त्रिशा, हाय कर, ओरडू नको. लग्न करायची घाई मला नाही, तुम्हाला तुमच्या पोरीची सुटका करायची घाई आहे. तुम्ही काय म्हणताय की लवकरात लवकर कुठं तालुक्यावर यायचंय का जिल्ह्यावर यायचंय, याचा अर्थ घाई तुम्हाला लागली. मग माझ्या लेकरांना काय मी वनवास करू काय? ह्याच्या त्याच्या तोंडाकडे बघायला लावू काय? सणासुदीचं त्या दिवशी लक्ष्मीच्या सणाला माझे लेकरं उपाशी फिरत होती असं दुसऱ्याच्या तोंडाकडे बघित, त्यावेळेस मला काही वाटलं नसेल. बरं तुम्ही ज्ञान देणार आहे, तुम्ही तिला शिकवणार आहे, तिच्या बाजूने बोलणार आहे, तुम्ही तुझ्या तुमच्या लेकरांना सोडू शकताय काय?
त्या बाईनं काल मला फोन केल्यापासून माझं डोकं आउट झाले. तलाक द्यायला तालुक्यावर यायचंय का जिल्ह्यावर यायचंय? सांगतो की कुठं यायचंय ते. माझ्या लेकरांचं व हाल व्हायला लागलेत आणि अजून वर तोंड करू करून तुम्हीच मला बोलताव काय? स्वार्थी आणि सुटका तुम्हाला हवी आहे, सुटका मला हवी नव्हती, ते तुम्हाला हवी आहे. घाई तुम्हाला लागली आहे लग्नाची, माझ्या लग्नाची घाई तुम्हाला लागली आहे. डान्स मारायचा आहे का काय? नागिन डान्स या की या, वा बँजो येणारच. आणि त्या दिवशी ते नागिन डान्सवर तुम्ही नागिनीसारखी डान्स माराय या, मग नागिन डान्स करायला. काय त्रिशा, काय झालंय? हं? काय झालंय? पप्पा कुठं आहे? पप्पा हा, त्रिशा कुठं आहे? त्रिशा कुठं आहे दाखव. तू त्रिशा आहे, तिथं कुठं आहे दाखव की त्रिशा. हा, आत्या कुठं आहे? हा, मामा कुठं आहे? हा, व्हिडिओ बघतोय का नाही? भाऊ कुठे गेला आपला? हा, शाळेत जाते का? मी एकच सांगून जाईल, मी या मी राहील नाही राहील, माझ्या लेकरांना एकच शिकवण देऊन जाईल, जशाच तसं वागायचं आणि को- कोणाला डोक्यावर नाही घ्यायचं. डोक्यावर घेतलं की मग बरबाद म्हणायचं. एखाद्याला आपण मान सन्मान आदर करतोय काय, तर त्याच लोकांना लई माजूरपणा येऊन चाललाय. आर्यन, जिंदगीत एक गोष्ट लक्षात ठेवायची, त्या बाईचं तर कधी तोंड बघायचं नाही, मी असेल नसेल. त्यांनी जसे तुमचे हाल के करायला लागली, ती बाई जसे तुमचे हाल करायला लागली, तिच्यापेक्षा दुपटीनं तिचं हाल होतील. आणि हाल होणारच, हाल होणार, लेट होणार पण थेट होणार. माझं लेकरू नुसतं झोपेतनं उठलं की मम्मी मम्मी करतंय, असं खेळतंय, ओ असं खेळतंय. पर झोपेतनं उठल्याच्या नंतर मग अयो मुंगी आहे, काढ काढ मुंगी.
हा, चल सगळ्यांना बाय कर, चल बाय कर. मामाला बाय, आत्याला बाय, सगळ्यांना बाय कर, बाय कर सगळ्यांना बाय कर. बोलिवतो तालुक्यावर बोलवायचंय का जिल्ह्यावर बोलवायचंय ते ठरवून तुम्हाला बोलवतो बरं काय. तयारीत राहा, तुम्हाला लवकर सुटका देण्यात येणार आहे. तुमच्या पुरीला लवकरात लवकर सुटका मिळणार आहे. ती सुटका आमच्यासाठी फायदेमंद ठरणार आहे. बरोबर? आ बरोबर. माझी त्रिशा बरोबर म्हणते. शाळा शाळेत जायते? जा शाळेत जा, पळ जा, भाऊकडे खेळ. खेळते का?
एक चप्पल कोणता?
तिकडं जायचं, चल जाऊ.
एक चप्पल कोण घालतो कुत्रा.
जायचं का? कुठं जायचं? तिकडं जाऊ. पप्पी दे मग. आ, तू घे पप्पी, तू घे पप्पी. आहा आहा आहा.
माझी एक चप्पल,
डोळा डोळा. आकी आकी चुम कपाळ. तिची गोड गोड पप्पी तर मला हिंमत देते. लेकरं माझ्याकडे राहिली ही गोष्ट खूप चांगली झाली बरं काय. त्यांच्या तोंडाकडे बघून मी माझं आयुष्य मस्तपैकी पार करू शकतो. चला आता जाऊ आपण. कुठं जायचं? भाऊकडं जायचं. गाडीवर जायचं. कुठं जायचं? भ्रुम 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 जायचं. चल.
एक चप्पल.